अवघड आहे हो पाटील, पैसे जायचं आणि दोन्ही गोष्टीचं नुकसान म्हणजे सोपं आहे का ते? पोर आहे का मध्ये बघा राव. हा? नाही ना? नाही. हा? नाही ना? गेलं बाबा पोरग शंभर टक्के सांगू पळून गेलं. बरं झालं ते. हा हा हा
मध्ये बघ काय मध्ये गेलं तरी ते बाहेर येत मिशन तिथे शिकले त्याला
हा. मग बाहेर असलं, बाहेर आला असता ना मग सकाळपर्यंत बघून आला असता ना.
गाळात गाळात अडकला
नाही सांगता येत हो. गायत अडकायचा का प्रश्न?
गाळ
लय का किती बी असलं तरी माणूस असं थोडं मार्ग काढून येतेच ती वरी.
गाळ फक्त चिखल चिखल फुगणार फुगलं की वर येत.
नाही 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 नाही, हे निघतच नाही. हे तिरप करायला लागले तो. पुढं घ्यावं तुम्ही, पुढं घेऊन वरी वाडा.
कालवा जास्त करायला ना त्याच्यात.
हा, त्याला पुढं घेऊनच वरी वाडा घ्यावं लागते डायरेक्ट.
फेसबुकला लाईव्ह बघ रे.
ओ लूज होऊ देऊ नका त्याला, नाही तर काय खरं नाही हो. आता इथे चमका ना, काचाकडे काचाकडे चमका. इथं बघा, खाली खाली बघा, इकडं नाही बघा ती मध्ये. हा नाही, मध्ये मध्ये नाही ती, शंभर टक्के मध्ये नाही. आता सगळ्या निघलेलं आहे का? शंभर टक्के ते निघलं बाहेर. काय म्हणायचं तुम्हाला?
बिचारा नसून
हा लय मोठे झाले आता,
काय तरी काय काय लोकांनी
पन्नासच्या वर तर गेले बाबा.
सकाळ तीन चार तीन चार असं असतं रे.
थोडस बर, थोडस बर असते पण बा, आज पूर्ण ऑल ओव्हर किती झाले माहिती का? आठ हजार प्लस व्ह्यू झाले. मग आता वाढले असतील ना, आता लय वाढले असतील.
म्हणजे बांधी करा दिली का झूम करून झूम करून ती घ्या बांधायला कसे बांधते काय ते.
हा पकडतो पाटील तुम्हाला. इकडे लय ढकला ढकली चालू आहे.
तुम्ही सांगा मला रेटायला, मी रेटतो सगळं. माझ्या काय तुम्ही तिकडे नेलं रेटली ना म्हणून.
हो ना, माझा पायच पुरून गेलता. आता झालं ओके मध्ये कार्यक्रम.
आता पावर
लय ढकला ढकली करायला लागले तो.
हो बाबू शेठ लुटू नका पुढं सारखा पलीकडे.